खाणपट्टा संपलेला असूनही कार्यरत असणारे कराड तालुक्यातील बावीस अनधिकृत क्रशर केले सील. कराड तहसील विभागाची कारवाई. यापुढेही विनापरवाना क्रशर विरोधात कारवाई होणार. कराड महसूल विभागाने दिलेल्या माहितीनुसार कराड तालुक्यातील अनेक क्रशरचा खाणपट्टा संपलेला असूनही ते कार्यरत असल्याची माहिती या कार्यालयाला प्राप्त झाली. या संदर्भात महसूल विभागाच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी अतिरिक्त जिल्हाधिकारी जीवन गलांडे, महसूल उपजिल्हाधिकारी विक्रांत चव्हाण, कराडचे प्रांताधिकारी अतुल मेहत्रे यांना अनधिकृत क्रशरवर कारवाई करण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार व प्रांताधिकारी यांनी केलेल्या सूचनेनुसार तहसीलदार विजय पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मंडल अधिकारी व तलाठी यांच्या पथकाने कराड तालुक्यातील सर्व क्रशरची अचानक तपासणी करून आवश्यक परवाने नसलेल्या कराड तालुक्यातील सैदापूर मंडलातील अकरा, सेनोली मंडलातील आठ, कवठे मंडलातील एक, येळगाव मंडलातील एक, इंदोली मंडळातील एक असे एकूण बावीस अनधिकृत crusher seal केले आहेत. यापुढेही विनापरवाना क्रशर विरोधात कठोर कारवाई करण्याबाबत तहसीलदार कराड यांनी पथकातील कर्मचारी यांना सांगितले आहे. या कारवाईमध्ये तहसीलदार कराड यांच्या समवेत मंडलाधिकारी पी डी पाटील, प्रवीण शिंदे, श्रीकांत धनावडे, श्रीमती शीतल सुतार, लालासाहेब साळुंके यांच्यासह तलाठी अमोल महापुरे, शेखर भोसले, श्रीमती शमशाद शेख, एकनाथ कुंभार, विद्या मुल्यमवार यांनी सहभाग घेतला होता. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.